मंडळी, आजचा विषय थोडा गमतीचा आणि थोडा कुतूहलाचा सुद्धा आहे. पावसाळा सुरू झाला की सगळीकडे बेडूकच बेडूक दिसायला लागतात. तुम्हाला कधीतरी कुणीतरी सांगितले असेल की हे बेडूक पावसाबरोबर आभाळातून पडतात, पण हे खरं आहे का? आणि खरं नसेल तर उन्हाळभर हे बेडूक कुठे गेलेले असतात? तर आजच्या आपल्या लय भारी व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लय भारी युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. मित्रांनो, तुम्हाला जर कुणी सांगितलं असेल की पावसाळ्यामध्ये बेडूक हे आकाशातून पडतात तर हे खोटं आहे. आणि हे जर खरं असतं तर कधी कुणाच्या गच्चीवर, कधी कुणाच्या छत्रीवर हे बेडूक पडले नसते का, हा विचार आपण करायला हवा. तर याचा आहे असं की बेडकांना पाण्यात किंवा पाण्याजवळ राहावं लागतं, त्यांची कातडी ओली राहावी लागते आणि ही ओली कातडी वाळायला लागली तर हे बेडूक मरू सुद्धा शकतात. आणि म्हणूनच बेडूक हे उन्हाळ्यामध्ये खोल खोल जमिनीत आपल्याला पुरून घेतात. जमिनीत ते इतक्या खोलवर जातात की ज्या ठिकाणी त्यांच्या त्वचेला ओलावा मिळावा इतक्या खोलवर ते जमिनीमध्ये जातात. जमिनीत निश्चित पडून राहिल्यामुळं कमीत कमी अन्न आणि कमीत कमी ऑक्सिजन त्यांना तिथं पुरेसा होतो आणि या त्यांच्या स्थितीला ऋतुनिद्रा असं सुद्धा म्हणतात. पाऊस लागल्याची जाणीव झाल्यानंतर ते वरती जमिनीवर येतात आणि सुरू करतात हे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा लय भारी व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.